नमस्कार मंडळींनो, उदगीरमध्ये ताजी भाजी कुठं भेटते आहे ते आपण सांगणार आहोत. पण त्यासाठी सकाळी लवकर येथे यावं लागतं 6 वाजता. 6 ते 9 पर्यंत हे भाजी असते आणि ताजी भाजी पाहिजे असेल तर 6ला इथं हजर पाहिजे. उदगीरमधील ताजी भाजी बघण्यासाठी लाईक करा. नमस्कार मंडळींनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगवर. मी आहे कॅप्टन कृष्णकांत चौक या ठिकाणी. आपण दाखवणार आहोत आज भाजी कुठे भेटते ताजी ताजी. असं तर भाजी 3-4 ठिकाणी भेटते उदगीरमध्ये आणि मेन म्हणजे भाजी मंडई आहे, पण इथं ताजी ताजी गावरान भाजी इथे भेटते, ते आपण दाखवणार आहोत. चला तर मग बघूयात. तत्पूर्वी aamhiudgirkar चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवरायांचं दर्शन आपल्याला भेटलेलं आहे सकाळ सकाळी. मंडळींनो, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण सध्याला आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून लेफ्ट साईडला गेल्यानंतर आपल्याला देगलूर रोड दिसत आहे. देगलूर रोडपासून सरळ गेल्यानंतर आपल्याला शहीद कॅप्टन कृष्णकांत चौक लागेल. शहीद कॅप्टन कृष्णकांत चौकातून सरळ नाईक चौकात आपल्याला भाजी मिळण्याचे ठिकाण आहे. नाईक चौकाच्या नंतर ITI कॉलेजकडे जाताना कमानीच्या पलीकडे आपल्याला ताजी भाजी भेटून जाईल. म्हणजे नाईक चौकातही भेटेल आणि कमानीच्या पलीकडेही भेटेल. तर तो व्लॉग आपण दाखवणार आहे. तत्पूर्वी सबस्क्राईब करा aamhiudgirkar या चॅनलला आणि बघत राहा aamhi udgirkar हे चॅनल. आपण सध्याला आहोत भाजी मिळण्याच्या ठिकाणावर नाईक चौक येथे. तर चला तर मग बघूयात भाजी कशी कशी आहे.
वांगे.
शिवशरणार्थ शिवशरणार्थ.
तर बघा मंडळी, सकाळ सकाळचं माहोल आपल्याला कसं दिसत आहे. खूप सुंदर वातावरण इथे आहे.
चवळी किती दिलं मग?
30ला पाव. 50ला अर्धा.
ಅದು ಮತ್ತೆ ಒಳಗೆ ಮಳೆ ಬಿತ್ತಲ್ಲ.